बारामतीत लढतोय वाघ सगळ्याला वाटतय सगळ्याला वाटतय उतण्या विरुद्ध का अशी लढाई चालली तिथं वंचितता पण वाघ आहे आणि तो तळमळीने लटक ठेवा तर या ठिकाणी सर्व बहुजन महापुरुषांना प्रथम विनम्र असा करतो आज पुणे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण या जोशाबा या सभेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलो आहोत या सभेला संबोधित करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर येणार आहेत त्याच अनुषंगाने या, या ठिकाणी जमलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो पत्रकार बांधवांनो तुम्हा सर्वांनाच माझा क्रांतिकारी जयभे बारामती म्हटलं की एकाच घराण्याची सत्ता आणि एकाच घर कुटुंबातील लोकांना पुढं केलं जात आजोबा झाला की पोरगा पोरगा झाला की नातू अशा प्रकारचं वातावरण त्या बारामती तालुक्यामध्ये आहे पहिल्यांदा त्या ठिकाणी काका आले त्यानंतर पुतण्या आला त्याच्यानंतर ताई आली ताई नंतर परत एकदा नातो आला आणि नातो आल्यानंतर आता आली आणि पुन्हा एकदा परत एक नातो आणायचा प्रयत्न त्या तालुक्यामध्ये चालू आहे आणि त्याच तालुक्यामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा वाघ लढतोय आणि खूप अभिमानानं लढतोय सरदेव बाळासाहेब आंबेडकरांनी एक छोट्याशा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी असणाऱ्या प्रस्थापित राजकारण्याच्या छताळावर बसायचं काम मी त्या ठिकाणी करतोय त्यामुळं त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे कि वंचितचा एक छोटासा कार्यकर्ता तिथल्या प्रस्थापित राजकारण्याला तोड देतोय आणि हुंकार देतोय आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्याच बारामती तालुक्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं चा मी काम केलं आहे तिथल्या लोकांसाठी झटलोय काम केलंय त्या लोकांसाठी दिवसाचा रात्र करून घाम आणि त्याच पद्धतीनं त्या लोकांच्या समोर आज उमेदवार म्हणून मी जात आहे लोकांचा खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे एक छोटासा कार्यकर्ता त्या ठिकाणी लढत असताना प्रस्थापित राजकारण तुम्ही जर पाहिलं गेलं तर तुम्हाला लक्षात येईल बाळासाहेब आंबेडकरांचं जर तुम्ही राजकारण पाहिलं तर त्या ठिकाणी सर्वसामान्य देखील लढू शकतो भारतीय संविधान सांगत की या ठिकाणी इथल्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला देखील या मतदान प्रक्रियेमध्ये उभा राहण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार बजावण्याचं काम स्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इथल्या वर्ण व्यवस्थेतून आपल्याला बाहेर काढलं गुलामगिरीतून बाहेर काढलं आणि आपल्या सर्व लोकांना या प्रस्तावित व्यवस्थेला तोड देण्यासाठी या ठिकाणी भारतीय संविधान आणलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला मला या ठिकाणी हक्क अधिकार दिले आणि ते हक्क अधिकार या ठिकाणी संपवण्याचं काम या ठिकाणी असणाऱ्या प्रस्थापित नेत्यांना केलं आणि ते प्रस्थापित नेते तिथल्या छोट्या छोट्या जातींना सामावून घेत नाहीत इथल्या प्रस्तावित व्यवस्थेमध्ये कधीही लोकसभेची तिकीट असतील विधानसभेची तिकीट असतील पंचायत समितीची तिकीट असतील इथल्या झेडपीची देत नाहीत इथल्या लोकांना समोर केलं जातं परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला या ठिकाणी तिकीट देऊन या ठिकाणी भारतीय संविधान कसं मजबूत आहे हे दाखवून देण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे मी इथल्या बारामती तालुक्यातील सर्वच मी या ठिकाणी असणाऱ्या मतदारांना या निमित्ताने असं आवाहन करतो की श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी इथल्या छोट्याशा घराण्यातील कुटुंबातील व्यक्तीला एक संधी दिलेली आहे त्या संधीचं नक्कीच मी सोनं करणार आहे त्यामुळं मी या ठिकाणी या स्टेजच्या निमित्ताने या ठिकाणी मी आवाहन करतो की मी बारामती विधानसभा दोनशे या मतदारसंघामध्ये मी वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी बटन आहे आणि या सहा नंबरच्या बटन बटनच्या समोरील गॅस सिलेंडर समोरचं बटन आपण दाबावं आणि मला प्रचंड बहुमताने विजय करावं आणि हो, आपलं राजकारण त्या ठिकाणी मजबूत करावं एवढीच हो, विनंती करतो आणि थांबतो जबाब या ठिकाणी आमचे मार्गदर्शक सन्मान्य अतिल भाऊजी भोले या ठिकाणी उपस्थित झाले आहे त्यांनी कृपया व्यासपीठावर उपस्थित राहावे ही पुणे शहर कार्यकारिणीची वतीने त्यांना विनंती करण्यात येते त्याच प्र त्याचप्रमाणे आता या ठिकाणी